काही वेळा आपले Aadhaar Card हरवते किंवा ते खूप खराब होऊन जाते, तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो आता काय करायचे. पण आता आपल्याला काही चिंता करायची नाही, कारण आपण आता घरबसल्या आपले Aadhaar Card, ते पण PVC card मोबाईलद्वारे मागवू शकतो. तर चला पाहूयात हे कार्ड आपण कसे घरबसल्या मागवायचे. पहिल्यांदा आपल्याला गुगलमध्ये UIDAI type करायचे. त्यानंतर पहिली जी लिंक दिसत आहे त्यावर क्लिक करायचे. त्यानंतर भाषा सिलेक्ट करायची. भाषा सिलेक्ट केल्यावर आपल्यासमोर अशी स्क्रीन दिसेल. या सर्व ऑप्शनमधून गेट Aadhaar मधील ऑर्डर Aadhaar PVC card या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर आपला Aadhaar नंबर टाईप करायचा, त्याखाली कॅप्चा कोड आहे तसा टाईप करायचा. त्यानंतर आपल्या Aadhaar शी जो मोबाईल नंबर लिंक आहे तो टाईप करायचा आणि सेंड OTPवर क्लिक करायचे.
Aadhaar सांगा.
यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP आपल्याला खाली टाईप करायचा आहे.
घ्या मोबाईल. OTP बघा कुठे मोबाईल.
त्यानंतर टर्म अँड कंडिशन हे सिलेक्ट करायचे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचे. आता आपल्याला या कार्डसाठी नाममात्र 50 रुपये चार्जेस भरावे लागतील. यासाठी आपल्याला समोर एक डिक्लेरेशन दिसेल, त्यावर क्लिक करून मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर आपल्यासमोर पेमेंट करण्यासाठी वेगवेगळे ऑप्शन्स दिसतील, त्यामधील एक ऑप्शन निवडायचा आहे. आपण UPI हा ऑप्शन निवडला आहे. UPIवर क्लिक केल्यावर फोनपेवर क्लिक करून प्रोसेसवर क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला फोनपेशी लिंक असलेला मोबाईल नंबर टाईप करावयाचा आहे आणि सेंड OTPवर क्लिक करायचे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP type करायचा आणि व्हेरीफाय किंवा लॉग इनवर क्लिक करायचे. त्यानंतर फोनपेचा ऑप्शन पुन्हा निवडायचा आणि पे 50 रुपयेवर क्लिक करायचे. त्यानंतर आपल्या फोनपे ॲपवर 50 रुपयेचे नोटिफिकेशन मिळेल, त्यावर पे नाववर क्लिक करायचे आणि आपला पिन टाकायचा आणि पेमेंट करायचे. पेमेंट केल्यानंतर आपण पुन्हा गुगलवर जायचे, जिथे आपण ही सगळी प्रोसेस केलेली आहे. तेथे थोड्या वेळातच एक नवीन स्क्रीन उघडली जाईल. त्या स्क्रीनवर आपल्याला समोर दिसणारा कॅप्चा कोड आहे तसा टाईप करायचा आणि डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटवर क्लिक करायचे आणि आपल्यासमोर त्याची पोचपावती मिळेल व पुढच्या 7 ते 8 दिवसात पोस्टाने आपले Aadhaar Card आपल्या घरच्या पत्त्यावर मिळेल. तर मला आशा आहे की हा सुद्धा व्हिडिओ तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि न विसरता माझे हे चॅनेल सबस्क्राईब करा. Thank you friends.